मित्रांनो, टाकेवाडीकरांचं मैदान आणि त्या मैदानाला दोन नंबरचा मानकरी मित्रांनो. कडन सेमी काढला. अं, म्हणजे अं, मित्रांनो, अनेक लोकांचं म्हणणं होतं की बाबा ही बैल कुठला आहे, तर बैल हा ही पांगरीतलाच मित्रांनो. तर अं, कुठनं घेतलाय हो बैल?
पुण्यातनं घेतला आम्ही.
पुण्यात कितीला घेतला काय?
निखिल कोरड्यांकडनं. आमची खरेदी साडेपाच लाखाची आहे.
हा, बरं, आता मला सांगा, अं, जर बैल बैलाची जर अं, म्हणजे कुठं बघितलं का आता बै- दाताला कसा आहे बैल?
दाताला आता तो क- साईदाती आहे.
हम्म.
पहिला तो आमच्या सांडू मिस्त्री म्हणून संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगरचे, त्यांच्या त्यांच्याच दावणीचा आहे.
हम्म.
म्हणजे देवाच्या गळ्यात पळणारा बैल आहे ह्यो.
हम्म.
मग असे बरेच दिवस आता हे आमच्या लक्ष्याची व्ही I P राणाची गाडी म्हणजे अगदी गटून पळत होती, कुणालाच गाडी मरत नव्हती.
हम्म.
मग त्यांच्याकडनं त्या निखिल कोरडे साहेब आपले पुण्याचे खडकवासल्याचे, त्यांनी खरेदी केला.
हम्म. हम्म.
त्यांच्यापाशी एक दोन तीन चार महिना राहिल्यानंतर मग आम्ही त्यांच्याकडे जाऊन डायरेक्ट आमची खरेदी आहे.
बर, तुम्ही खरेदी केला. आता तुमच्या आल्यापासून किती गुलाल आलता पाहिजे?
आमच्याकडे आल्यापासून त्यांना पहिलाच गुलाल केला, ती बी दोन नंबरचा मान पटकवला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यानं जे आमचं स्वप्न होतं, जे संघर्ष होता, ती त्यानं काल आमचा पूर्ण केला.
हम्म.
आणि आमच्या म्हणजे एक इलाक्यात, गावात म्हणजे सगळे आमच्या एक दहा बारा गावं सगळीच म्हणजे एक आपला गावचा बैल म्हणून खूप त्यानं खूप मोठं आम्हाला काल एक गिफ्ट दिलं.
हम्म. हम्म.
खूप म्हणजे एवढा आनंद आम्हाला झाला की आम्ही ती सांगू बी शकत नाही.
बर. आलता भैया, अं, बैलाचा ब- भर भरपूर दिवस तुम्ही पण पायऱ्यासाठी संघर्ष करत होता. कालचं नियोजन कसं झालं?
नियोजन अं, आमचे मित्र अं, प्रतेश पाटील म्हणून कोल्हापूरचे, त्यांचं वासरू आहे मास्तर नावाचं. मग अं, सुरुवातीला आपण वासरू ते आपणच नावात आणलं. मग आपण लेंगऱ्याला पायरा केलता. लेंगऱ्याला वासराचा पायरा केल्यानंतर मग अं, आम्ही म्हणलं हा ही गाडी आपण दहिवडीत हाणू.
हम्म.
त्याच्यानंतर आमचं बी जरा हे करत गेलं, ते बी वासरू जरा टॉप चांगलं म्हणजे चांगल्या बैलात पळायला लागलं. आणि त्याने बी दोन तीन दोन तीन नंबर असं एक चार पाच गुलाल घेतले त्याने चालूला. आणि त्याच्या म्हणजे पहिल्यांदा लक्षाच्या जोट्यात पळल्यानंतर इथनं पुढं आणि नंतर मग अं, आमचं बोलत बोलत मी म्हणलं की असं असं आपण ते नियोजन लावूया. आम्ही एका रात्रीत नियोजन लावून गुलाल आणि शक्यतो म्हणजे आमचा सुरुवातीचा पहिलाच गुलाल ह्यो.
हम्म. इथं आणल्यापासून
आणल्यापासनं सतोबा सतोबा म्हणजे सतोबा मंदिर आहे आणि त्या टाकेवाडी म्हणजे आपले यात्रेचं मैदान होतं, मोठं देवस्थान आहे. आणि देवानं आम्हाला एक अं, भंडारा म्हणून आजपासून म्हणजे कालपासून चालूच केलंय गुलाल, म्हणजे पहिलं म्हणजे उद्यापासून म्हणजे चालूच.
एक प्रकारे म्हणजे लक लागली.
हम्म. लक लागली.
आणि प- बैल आता म्हणजे जर अं, बैलाचा पाय चिखलानं भरला काल, अं, चिखलात काय काय विषय झाला काल? पूर्णपणे पाय बुडला.
चिखलात अं, जरा काय खाली झालतं जरा, म्हणजे वासरू फायनलला काय झालं, फायनलला एक नंबरची अपेक्षा होती, पण फायनलला चिखलात जरा दोघांचे पाय गेल्यामुळे जरा थोडं अंतर जरा हे झालं.
बर.
तर अं, मला सांगा, अं, तिथं किती गुलाल झालं अं, त्यांच्याकडे पुण्यात?
अं, पहिले ते सांडो मिस्त्रीकडे ज्यावेळेस होता तेव्हा त्यावेळेस एक पंचवीस गुलाल होते त्यांच्याजवळ आणि ते कोरडे साहेबांकडे गेल्यावर एक दोन तीन गुलाल झालेले.
बर.
आता आमच्यापाशी आल्यापासून गुलाल कालचा पहिलाच गुलाल आहे, ते बी त्यानं चांगल्या नंबरातला आपल्याला गुलाल दिला.
हम्म. दोन महिन्यात, दोन महिने संघर्ष होता की आणल्यापासून?
हो हो दोन तीन महिने आम्ही खूप संघर्ष केला, म्हणजे असं एका महिन्यात आम्ही पाच पाच दहा दहा मैदान केले, पण आम्हाला काही प्रतिसाद मिळाला नाही. आणि एक त्या डोंगरच्या हरीच म्हणायचं ना आपलं, त्यानं चांगलं करून काल गुलाल करून दिला आम्हाला.
बरं, अं, अनेक लोक म्हणले असतील साडेपाच लाख रुपयाची खरेदी आणि गुलाल भरपूर दिवस नाही म्हणणार, तुम्हाला वाटलं याला फसलं का?
हो वाटलं, पण आम्हाला तेवढा विश्वास होता ना बैलावरती, कारण तो आमच्या इथं आमच्या देवाच्याच गळ्यात पळलेला आहे. त्याचा वडगावला बी एक नंबर झालेला होता, गुरसाळ्यात दोन नंबर केला आहे.
वडगावला देवाबरोबर एक नंबर केला हेच का?
तोच आहे लक्षात तेहतीस तेहतीस देवा बाहेर लक्षात तेहतीस तेहतीस पळायला हेच लक्षात ठेव. परत कुकडवाडला बी त्याने एक नंबर केला. मग व्ही I P रानाची न ह्या लक्षाची गाडी म्हणजे कोणाला मरतच नव्हती, जिथं जाईल तिथे एक दोन नंबरच गाडी करत होती.
हम्म.
त्या गुलाल बघून ते एवढा आम्हाला विश्वास होता म्हणूनच आम्ही तडा करून खरेदी केलेली होती.
बर. अ, अ, एवढी मोठी खरेदी अल्ताफ भाई आणि अ, म्हणजे क- अ, कुठंतरी म्हणजे अ, म्हणजे काय म्हणजे एक पडता काळ होता एक इथं आल्यानंतर.
नाही, पडता काळ होता की, पण ते पडत्या काळात बी आम्हाला बऱ्याच जणांनी साथ चांगली दिली.
हम्म.
पडत्या काळात बी त्याला नावातलं पैरं आलं आणि आजपासून आता फोन चालू झाले त्याला. एवढंच की आम्हाला आता म्हणजे होता आमचा संघर्ष, म्हणजे एक चार पाच महिने आम्हाला गुलाल नव्हता, आता गुलाल चालू झालाय.
गाडी कुणा नाव होती?
गाडी आपलीच अं, निसारभाई मुलांनी पांगरी.
हम्म. बर.
लक्षात येते तेच या नाव.
काय हो या बैलाविषयी काय सांगचाल?
ह्यो बैल म्हणजे एक नंबरातलाच बैल आहे ह्यो.
हम्म. पण कुठेतरी ग- गुलाल चकव चकवा देत होता, काल भेटला तुम्हाला.
पहिला चकवा देत होता चार पाच महिन्यामध्ये लय हे केलं, संघर्ष करून मग लय कष्टा घेतल्या त्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि मग इथं सतोशाच्या पायथ्याला गुलाल झाला आमचा दोन नंबरचा.
झाला गुलाल. म्हणजे एक अं, डोंगरच्या हरीचं तुम्हाला म्हणायला लागेल की एक अं, आशीर्वाद भेटला.
हो.
चला मित्रांनो बघा, अं, खूप छान बैल पळतोय. आता अल्ताफ भाई तुम्हाला तर सगळे ओळखते ती. काय हो सांगचाल अल्ताफ भाई, अं, <laughs> काय या विषय तुम्हाला म्हणजे तुम्ही चर्चेत आहे.
चर्चेत आहे की आता तुम्हालाही माहिती कोणामुळे चर्चेत आहे, पण अं, विषय कसा आहे, आपल्याला जो नाद आहे आणि ज्यानं आपल्याला या नादात आणलंय आणि ज्या ज्या नादामुळं ज्या माणसामुळे आपल्याला आज किंमत आहे, त्यामुळे आपल्याला कुठंच अडचण येत नाही, मैदानात कुठंच अडचण येत नाही.
हम्म. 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 बर. बर.
काय सांगचाल अं, दादा, ब्रह्मदादा विषयी काय सांगचाल?
ते बघा आता
तुम्ही म्हणताय की दादामुळं मी ही, अं, या क्षेत्रात किंवा ही ओळख आहे दादामुळं. दादा अं, म्हणजे असं दादा कधी पुढे येत नाही, पण दादाचं नाव लय महत्वाचं आहे.
गरो मी आता कसं आहे, अं, गोरगरीब कुटुंबातला एक अं, म- सामान्य एक सर्वसामान्य घरातला मी मुलगा आहे.
बरं, दादाने तुम्हाला सर्वसामान्य कुटुंबातला आहे, पण दादाने कधी असं दाखवून दिलं नाही की तुम्ही म्हणजे एवढं दादा अगदी लय जवळ आहे.
नाही, दादांनी आपल्याला लय वरती नेलं. आज आपण मनापासून म्हणजे त्यांच्या अं, एकदम जीवातला आपण झालोय आणि त्यांच्या शब्दापुढे आपण कधीच गेलो नाही.
हम्म. बर.
आणि आपला स्वभाव बघून त्यांनी आपल्याला इतकं जवळ केलंय आणि महाराष्ट्रात भलं महाराष्ट्रात महाराष्ट्रात इतकी माझी त्यांनी ओळख म्हणजे त्यांच्यामुळे आपली ओळख झाली.
हम्म. हम्म.
बैलगाडी क्षेत्रात अं, इतकी ओळख झाली की बोलायचं काम नाही.
बर. चला मित्रांनो, दादा आणि अल्ताबाईचा तर दुस्ती तुम्हाला माहितच आहे, परंतु एक अं, त्यांच्याच अं, दावणीला किंवा त्यांच्या टीमचा एक बैल आहे मित्रांनो, आणि खूप छान बैल पळतोय. अं, देवाबरोबर एक नंबर केलता. अनेक लोकांना वाटत होतं की देवाबरोबर आलेलं वासरू कुठलं की लक्षात येतेच येतेच. कुकुडवाडमध्ये पण हिनच एक नंबर केलता मित्रांनो, परंतु कुठेतरी पायऱ्यामुळे अडचणीत होतं. पण आता त्याला काल बा- त्या बै- बैल लागला, वासरू लागलं, त्याने करून दाखवलं. इथनं पुढं बरोबर, इथनं पुढं पण तो गुलाला दिसेल शंभर टक्के.
आता कसं आहे बघा, मेन मुद्दा म्हणजे महत्वाचं कारण तुम्हाला सांगायचं राहिलं, अं, आतापर्यंत सगळे होते पण आमचा जो मेन ड्रायव्हर होता जावेद ड्रायव्हर बत्तीस एकोणीस संभाजीनगर, अं, तर तुम्हाला सांगतो त्यांनी तिकडून अं, त्यांना फोन केला आम्ही की बाबा काय बी करून गावचं मैदानात तुला यावं लागतंय. तो टू व्हीलर शान गाडीवाला सहाशे किलोमीटर इथं पावतर.
हम्म.
मग सका आल्यानंतर त्यानं आम्हाला गट काढून दिला सुट्टा, सेमी काढला आणि त्याच्यानंतर अं, गुलाल मग मस्त अपेक्षा एक नंबरची होती, पण अं, चिखलात पाय रावल्यामुळं जरा अं, हे झालं, नाहीतर दोन नंबर आम्ही दोन नंबरचे मानकरी राहिलो तिथं.
ओके, धन्यवाद. चला.